खानदेश मंडळी, कशा आहेत? एकदम भारी ना? शुभ सकाळ मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे आहेत? एकदम सर्व ठीक आहेत ना? मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल काकोडे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलोय. मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला तरी तर ना नक्की शेअर करा, आपल्या चॅनलला फॉलो नक्कीच करायचं. मित्रांनो, मी माध्यमातून तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ मार्फत तुम्हाला सगळं मनोरंजन करतो. कॉमेडी व्हिडिओ बनवणे, सगळे इतर गोष्टी जे असतील ते माझ्या माहितीनुसार मी बनवतो. तर मित्रांनो, आज इतका भारी किस्सा झाला की मित्रांनो, मी माझा स्वतःचा व्यवसायाचा जो व्हिडिओ टाकला, त्या बाकीच्या लोकांना मिरची लागली. म्हणजे मना भाषामा त्यासले दुःख लागणं. काही गोष्टी आपला गावमा नक्कीच होतस मित्रांनो, तुमले तर माहिती होईल. मनी भाषा मी बोलाले सोडस नाही, कोणले लाज बी वाटणी आज खानदेशी बोलानी. त्याले मी सांगस, भाऊ, जर तू पैदा होईल ना, तू खानदेशमा पैदा होईल, तू काही
अभी मजा आएगा ना।
इंग्ल तसे इंग्रजच माझा इनी तर पैदा नाही होईल. तुला आपली भाषा बोलणीच पडेल. आणि जो मराठी भाषाले आणि खानदेशी भाषाले जो विरोध करील, त्याला तडे माराले आम्ही ताकद शे. मग आमना जर उठनात, मनसेवाला जर उठनात, तुम्ही गांड मारते. मग जो मराठी बोलानं सोडीन, त्याला नक्कीच आम्ही गोडा लावसू. मग तो कोणी काय असो ना, राजनेता असो, कोणी काही असो, त्यांनी आपली मराठी भाषा सोडानी नाही. देवेंद्र फडणवीसनी सांगितले, जो मराठी भाषेला विरोध करीन त्याला तडे ठोकजात. तर मित्र सोनी, मना एकच म्हणणं आहे, मराठी भाषाले, आपली भाषाले प्राधान्य सगळा जगमा देणं शे. आणि जी आपली अहिराणी भाषा बोलतो आपण, ती अख्खा महाराष्ट्रमा आणि अख्खा जगमा जावायला पाहिजे. आपला ज्या जे अमेरिकामा ज्या लोक शेत, आज बी त्या पाटील समाजाचा एक व्यक्ती शे, जो हॉटेल मॅनेजमेंट कर शे, म्हणजे झाले शे त्यांना, पण तो हॉटेलमा शे कामले, पण त्यांनी आज अमेरिकामा बी राहीस नी, आपली भाषा सोडेल नाही. ती बी अहिराणी आहे मित्रांनो, खानदेशी. त्या जीवांना मी नाव टाकसो एक डाव, नक्कीच तुमले दकासू. जर तुमले जर व्हिडिओ मना जर आवडणार तर आपल्या चॅनल नक्की फॉलो करजात आणि काही अडचण होईल तिथं मला नक्की सांगजात. काय बिघडणं बिघडणं म्हणे तू काय रोड टच आहे, काय टेन्शन नाही. गिराईक बिगिराईक एकदम भारी. अहो रोड काय असा मंजूर झाला मित्र सुना, तुम्हाला जो समोर ना दिखी राहणार ना, अहो रोड काय मंजूर झाला, पण अजूनपर्यंत अहो शे कितला बी वर्ष होई चालणार, पण आजपर्यंत अहो रोड तयार होईल नाही शे. इतलं ध्यानमा ठेवजा मित्र. मला काय राजनीती काय वगैरे काही करणं नाही, पण आपल्या माध्यमातून तुम्ही लोकसले सांगणं आहे की जागृत व्हा, की नुसतं आश्वासन देतं आणि रोडनं काय काम होत नाही. खूप हाल होतं, दूधवालाच हाल होतं आजपर्यंत. आज म्हणजे आमना गावनी पुढला महिनामा जत्रा शे 12 तारीखनी, तरी अजूनपर्यंत रस्ता पूल काम होईल नाही. तुम्हाला अक्का कसं म्हणजे नदीमधलं चित्र कशी शे, काय शे आणि कशा पद्धतीने जत्रा होईल, होस का नाही होस ते दखजात तुम्ही. आणि आजपर्यंत आमना आडी निवडणूक सुद्धा होईल नाही, सरपंच सुद्धा नाहीत, तर जत्रा कशी होस, काय होस की ते नक्कीच तुम्ही दकासो तुमले आपला व्हिडिओ मार्फत. मित्रांनो, जर तुमले व्हिडिओमा काय वाईट वाटणं होईल तर मी तुम्ही माफी मागस. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओ दाखवणं वास्ते आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच कर द्या, लाईक आणि शेअर नक्कीच कर द्या. जय खानदेश, जय महाराष्ट्र, जय शिवराय.